शहा चंदुलाल स्वरूपचंद माध्यमिक विद्यालयात जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिन उत्साहात संपन्न. विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक श्री के आर गायकवाड सर यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषविले. या प्रसंगी विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री आर जे सावंत सर, पर्यवेक्षक सौ जाधव मॅडम, ज्येष्ठ शिक्षिका सौ Harad madam, S K Ubale sir, Nachan sir, junior विभाग प्रमुख D K Vishe sir, S R Wekhande sir, Suryavanshi sir, Manyar sir, सौ आलम मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी गाणी, कविता तसेच मराठी, इंग्रजी, हिंदी भाषेत वक्तृत्व सादर केले. सहभागी विद्यार्थ्यांना विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री सावंत सर तसेच ज्येष्ठ शिक्षक श्री एस के उबाळे सरांनी वक्तृत्व स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय तसेच उत्तेजनार्थ यथोचित बक्षिसे देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीमती देसले मॅडम यांनी ओघवत्या शैलीत केले. तसेच छायांकन आणि साऊंड सिस्टीमचे व्यवस्थापन श्री पंजवानी सर यांनी केले. आभार प्रदर्शन ज्युनियर विभागातील व्ही व्ही फरडे सर यांनी केले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर वृंदांच्या सहकार्याने कार्यक्रम संपन्न झाला. तसेच कार्यक्रमाची सांगता राष्ट्रीय गाण्याने झाली. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सिद्धार्थ धानके यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
शौर्याने तू देशाच्या अस्मितेचे दिले भान, धैर्याने आणि शौर्याने तू देशाच्या अस्मितेचे दिले भान. धरतीचा देव तू, धरतीचा देव तू, देशासाठी दिले बलिदान, देशासाठी दिले बलिदान. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आदिवासी समाजाचे जनक व आज क्रांतिकारक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंडमधील उलिहातू या गावी झाला. बिरसा यांनी अभ्यासाबरोबरच बासरी व टुईला वाजवणे, नृत्य, नकला व चित्र काढणे यांचाही सराव करत. सोबत ते नेमबाजीचाही सराव करत. शिक्षणासाठी बालपणी स्वीकारावा लागलेला ख्रिश्चन धर्माचा त्यांनी पुढे त्याग केला व रामायण, गीता अशा अनेक धर्मग्रंथांचे त्यांनी वाचन केले. बिरसा मुंडा यांनी इंग्रजांविरुद्ध विद्रोह करण्याचे घोषणा सुरू केली. या विद्रोह टाळण्यासाठी इंग्रजांनी त्यांना अटक केले. सर्व सर्वसामान्य जनतेवर अन्याय करणारे इंग्रज सरकार, ठेकेदार, सावकार, जमीनदार यांच्या विरुद्ध आक्रमक पवित्रा सुरू केली. या आंदोलनाला उल गुलाम असे सुद्धा म्हणतात. शेवटी या महान क्रांतिकारकाचा मृत्यू नऊ जून एकोणीसशे रोजी रांची येथे तुरुंगात झाला. आजही आजही सुशिक्षित आदिवासी म्हणत आहेत की बिरसा बिरसा तुझा इतिहास तोंडी आम्ही सांगत आहोत. बिरसा बिरसा तुझा इतिहास तोंडी आम्ही सांगत आहोत. इतिहासाच्या कोऱ्या पानावर इतिहासाच्या कोऱ्या पानावर इतिहास लिहिण्यास सज्ज आहोत, इतिहास लिहिण्यास सज्ज आहोत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.